कर्जात जगणं हे शेतकऱ्याचं जगणं जर असेल तर मग प्राचीन काळापासून आजपर्यंतचे राजकर्ते, विचारवंत, संस्कृतीचे रक्षक, तत्वज्ञ, कवी, कलावंत या लोकांनी केलं काय नेमकं? कोणती कुणासाठी कला जन्माला घातली? कुणाला आनंद त्यांनी कलेचा दिला? राजकारण कुणासाठी केलं गेलं? राजकारणाचा उपयोग कोणी घेतला आणि कुणासाठी केला गेला? समाजकारण कोणी केलं आणि कुणासाठी केलं? या सर्वमध्ये शेतकऱ्यांचं दिवाळं निघालं. शेतकरी कायमचा दुःखी राहिला. शोकात्मिका फक्त शेतकऱ्यांच्याच वाट्याला आली असं का? हा प्रश्न या व्यासपीठावरनं जर विचारला नाही तर कोणी विचारायचा आणि कोणाला विचारायचा? मी या संबंध संस्कृतीला, समाजाला मी प्रश्न विचारतोय. मी राजकीय व्यवस्थेला प्रश्न विचारतोय. राजकीय व्यवस्था फक्त एकमेव जबाबदार नाही, ती 90% जबाबदार निश्चित आहे, पण बाकीचा समाज, शेतकऱ्यांच्या भोवताली जमा झालेला किंवा असलेला समाज, त्यांच्या अन्नावरती पोसला जाणारा संपूर्ण समाज काय कृतज्ञ आहे की कृतज्ञ आहे, या बाबतीतलं प्रश्नाचं उत्तर आज संबंध देताना संस्कृती मौनात जाते आहे. संबंध संस्कृतीचे कैवारी मौनात गेलेले आहेत. का उत्तर देत नाहीत? उत्तर का सापडत नाही? अर्थकारण, कृषीचं अर्थकारण दरवेळेला का ढासाळतं? कांदा दरवेळेला का रडवतो? शेतकऱ्याला रडवतो, सामान्य माणसाला पण रडवतो. निर्यात बंदीचं केंद्र सरकारचं धोरण हे असं शेतकऱ्याच्या मुळावर का येतं? आणि मग शेतकऱ्यांच्या मुळावर येऊन शेतकरी जर दर वेळेला, दरवर्षी, दर महिन्याला, दर दिवशी शेतकरी मरतो आहे, महाराष्ट्रातला शेतकरी मरतोय. पूर्वी एका यवतमाळचा, विदर्भातला शेतकरी मरत होता, आज मराठवाड्यातला शेतकरी मरतो आहे. मी प्रश्न विचारतोय, मला प्रश्न पडलेला आहे की एवढं मोठं मंत्रिमंडळ आहे, एवढे आमदार खासदार आहे, याच्यातला कोणी आमदार, खासदार किंवा मंत्री का मेला नाही असं कळालं नाही मला. बातमी आली नाही एकही. अशा प्रकारचं का घडलेलं आहे? असं काय जादू केली त्यांनी की ते जिवंत राहतात आणि शेतकरीच मरतो? आणि शेतकऱ्याचीच मुलं आहेत सगळे शेतकऱ्याची. 1% जर मंत्री सोडले तर बहुतेक सबंध ग्रामीण महाराष्ट्र, सबंध लोकशाही जगवणारा महाराष्ट्र, लोकशाही जिवंत ठेवणारा महाराष्ट्र, याचे सर्व लोकप्रतिनिधी हे महाराष्ट्राच्या विविध तालुक्यातून, जिल्ह्यातून आलेले आहेत. मग हे लोकप्रतिनिधी जर लोकशाही जगवत असतील तर शेतकरी का मरतो आणि शेतकऱ्याला मारून लोकशाही कशी जगते? हा प्रश्न आहे. ह्याला लोकशाही जिवंत म्हणायची का?
आणि लोकशाहीची तिरडी जर तुमच्या सर्वांच्या साक्षीनं डोळ्या देखत निघत असेल तर तुम्ही आम्ही दोषी नाहीत का? हे सरकार दोषी नाही का? समाजाचे कैवारी आम्ही दोषी नाहीत का? शेतकऱ्यानं गुन्हा कोणता केला? शेतकऱ्यानं पाप कोणतं केलं? शेतकऱ्याच्या मुलानं कोणतं पाप केलं? हा प्रश्न मला सतावतो आहे. आणि ही प्रश्नाची मालिका साहित्याला निर्माण करते आहे. साहित्याची संबंध निर्मिती त्यातूनच होते आहे. मित्र हो, या सोलापूर जिल्ह्यातील काही लेखकांनी यावरती लिहिलेलं आहे, सुंदर लिहिलेलं आहे. आमचे माने नावाचे कवी जे आहेत तिथे, त्यांनी लिहिले, उगवले तेजाळून गेले, हाती आले वाहून गेले, रडतीस कशाला, रडतोस कशाला मर्दा तू, नव्याने उभा राहा ताठ तू. तो ताठ राहण्याचा सकारात्मक दृष्टिकोन कवितेतला ठीक आहे, पण त्याच्या पाठीवरती थाप देऊन त्याचं घंटाभराचं किंवा काही कर्ज मंजूर करून त्याला संबंध कर्ज फेडून तो कसा उभा राहील? प्रत्येक पिढीचं ओझं वाहत असताना, दारिद्र्याचं ओझं, दुःखाचं ओझं, संबंध संसाराच्या दैन्याचं ओझं वाहत असताना हा शेतकरी मेटाकुटा आलेला आहे. त्याच्या मुलामुलीचे लग्न राहिलेले, शिक्षण त्याला मिळालं पण नोकरी मिळत नाही, आरक्षणाचा मुद्दा अपूर्ण आहे. अशा परिस्थितीमध्ये हा शेतकरी जगणार कसा? शिंदे नावाचे तुमचे जे कवी आहेत ते लिहितात, अति पावसाने ओले झाले दाणे, अति पावसाने ओले झाले दाणे, कुणब्याचे गाणे मातीमोल. कुणब्याचं गाणं, जीवनाचं गाणं मातीमोल झालेलं आहे. ते गाणं कसलं, मातीमोल होणारं जीणं कसलं, अशा प्रकारची वेदना जरूर काही कवीच्या हृदयाला जाणवते. आपल्याही पण माझ्या माहितीप्रमाणे 100-125 कवी आपल्याकडे आहे. ती कवींची जर संख्या आणि नावं जर घ्यायची असतील तर ते माधव पवार, अजित नदाफ, बिराजदार, मारुती कटकदोंड, वंदना कुलकर्णी, वसंत सोमा, कालिदास चौडेकर, रेणुका बुधराम, नरेंद्र गुंडेली, भारतकुमार मोरे, सोमनाथ गायकवाड, देवेंद्र आवटे, रमेश खाडे, खाजा बागवान, प्रमोद लांडगे, योजना गंधा जोशी, कविता मुरुमकर, गव्हाणे, कांबळे, महेंद्रकर, वळसंकर, देशपांडे, वडेवार, गायकवाड, कुलकर्णी, कटेकर, शर्मा, सागर बिराजदार, सूर्यकांत मोहीकर, घोडके, बंडकर, नगरकर, बनसोडे, पाटोळे, लवटे, भालेराव, धर्मासले, हेपाळकर, माने. जवळजवळ 50-60 कवी आहेत. पण याच्यातले मोजके अशा प्रकारचे कवीने ग्रामीण जीवनावरती, व्यथा वेदनावरती प्रकाश टाकलेला आहे. या कवीने ग्रामीण जीवनाच्या संदर्भात का लिहिलं नाही असा माझा प्रश्न नाही. त्यांना लिहिण्याचं स्वातंत्र्य आहे, त्यांना विचार स्वातंत्र्य आहे. परंतु या सगळ्या संदर्भामध्ये जे आमच्या 3 टक्क्याचा कोण मुद्दा मांडला, मला वाटतं तुम्ही मांडला, 3% साहित्यिक का लिहित आहेत?
100% शेतकऱ्याचं अन्न खाणारी साहित्यिक मंडळी, त्याच्यामध्ये 3% केवळ इमानदारीनं लिहित आहेत, बाकीचे बेईमानी नाही लिहित आहेत, पण दुसऱ्या प्रेमावर लिहितात, कोणी संसारावर लिहितात, कोणी जीवनावर लिहितं, कोणी राष्ट्रावर लिहितं. पण राष्ट्र, जीवन, संसार, शेतकऱ्याला संसार नाही का? शेतकऱ्याचं राष्ट्र नाही का? शेतकऱ्याला व्यथा नाही का? वेदना नाहीत का? कथालेखन करणारे श्रुती वडगावकर, राजेंद्र भोसले, योगीराज वाघमारे, अर्जुन वटकर, श्रीकांत मोरे, पाटील जाधव, पाटील काळे, नगावकर, जाधव, श्री शशिकांत जोशी, शहा लांडगे, धर्माधिकारी गायकवाड, शेंडगे, नवले, गायकवाड, इंगळे, चव्हाण, सुवर्णा गुंड आणि शिवाजी शिंदे, ललित लिहिणाऱ्या हेमकिरण पत्की, त्याचबरोबर गोविंद काळे कादंबरीकार, महेंद्र कदम, इंद्रजित पाटील जमादार, एवढे साहित्यिक आहेत. ही फार आनंदाची गोष्ट आहे, समृद्धी आहे. साहित्य अधिक निर्मिती करणं ही अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. समाजाच्या संबंध व्यथा वेदना मांडणं, साहित्यामध्ये लिहिणं, अक्षरामध्ये उमटवणं हे अभिव्यक्तीचं पुण्यशील अशा प्रकारचं साधन आहे, मला मान्य आहे. या सर्व साहित्यिकांचं मी अभिनंदन करतो. तुमचे गीतकार सुद्धा या सोलापूरला लाभलेले आहेत. जीवन शिंदे, त्याचबरोबर प्राध्यापक साळखोडे, लोखंडे, माने, तूप साखरे, कांबळे अशा अनेक गीतकार सुद्धा सोलापूरला मिळालेले आहेत. या सर्व गीतकारांचं, या सर्व साहित्यिकांचं मी अभिनंदन करतो. पण शेतकऱ्याचं अर्थकारण, ग्रामीण संस्कृतीचं अर्थकारण किती लोकांनी आकलन केले हा माझा प्रश्न आहे. आणि ते आकलन केलं नसेल तर मग तुमचं साहित्य विशिष्ट वर्गासाठी आहे. प्रस्थापित एक आणि अप्रस्थापित नाहीर एक वर्ग आहे आणि आहेरी अशा प्रकारचा एक वर्ग आहे. कळत न कळत तुमच्या सर्वांचं साहित्य आहेरीच्या संदर्भात आहे का, मला प्रश्न पडलेला आहे. नाहेरीची बाजू घेऊन लिहिणारी माणसं, दलित संस्कृतीमध्ये जन्माला आलेली, दलितांचे प्रश्न मांडणारी माणसं निश्चित प्रामाणिक आहेत, वाद नाही. अनेक ब्राह्मण समाजातली माणसं कविता लिहितात, कादंबरी लिहितात, जीवनावरती प्रकाश टाकतायत, निश्चित चांगली गोष्ट आहे. जीवनाचा संबंध अर्थ समजून घेताना साहित्य मदत करतं, साहित्यामुळे जाणीवा विकसित होतात, हे सगळं मान्य आहे. पण राष्ट्रजीवन समजून घेताना, विश्वजीवन समजून घेताना शेतकऱ्यांचं अर्थशास्त्र, ग्रामीण भारताचं अर्थशास्त्र हे मला आकलन झालं पाहिजे. ग्रामीण भागातल्या अर्थशास्त्राचा कोणीही भाष्यकार नाही, अर्थशास्त्राचे प्राध्यापकही याकडे लुंकून पाहत नाही. आणि म्हणून वर्षानुवर्षे, पिढ्यानपिढ्या, युगानुयुगे शेतकरी या संबंध संस्कृतीचा खरा नायक, नवनिर्मिती करणारा अशा प्रकारचा कृतिशील नायक आहे आणि तो नायक हा शोकात्मिकेचा नायक झालेला आहे. शेतकऱ्याचा अशा प्रकारचा नायक हा शोकात्मिकेचा नायक होणं हे परवडणार नाही. ही शेतकऱ्याची शोकात्मिका नाही, ही संस्कृतीची शोकात्मिका आहे. आणि म्हणून या संदर्भातलं विवेचन मला महत्वाचं वाटतं. मित्र हो, या सर्व अर्थाला विचार करताना एकंदरीत बाकीची कविता पण फार महत्वाची आहे. आपल्या माधव पवारांनी सुंदर लिहिलंय, तुझी द्रौपदीची थाळी, माझी फकीराची झोळी, गेला दिवस आजचा पुन्हा रिकामीच झोळी. अशी सुंदर प्रतिभेची माणसं आपल्याकडे आहे. मला निश्चित या गोष्टीचं कौतुक आहे. त्याचबरोबर महामुनींनी एका कवितेत लिहिलंय, कविता अशी रक्तातून आली पाहिजे. मान्य, कविता रक्तातूनच आली पाहिजे, नाही तर ती केवळ ओठातून आली, केवळ लेखणीतून आली तर ती अस्सल कविता नव्हे. भोसले कवी म्हणतात, कविता कवीचा प्राण असतो. हा कवीचा प्राण जो आहे तो व्यापक हवा, तो सखोल हवा, तो शेतकऱ्यापर्यंत भेटणारा हवा, हे माझं म्हणणं आहे. त्याचबरोबर डॉक्टर अंजली कदम, गोड हरवणे बरे नाही, गोड हसणे बरे नाही, असे वेड लावणे बरे नाही. काय नादमाधुर्य आहे, काय सुंदर झटका आहे, सुंदर खटका आहे. प्रेमाची, प्रणयाची अशा प्रकारची कविता लिहिणारी सुंदर अशा प्रकारची ही कवयित्री मला भावते. पण ही एवढं हे साहित्य निश्चित साहित्य या पदाला पोचलेलं आहे, पण इथे थांबून चालणार नाही. विश्वाचा नकाशा आपल्याला बोलावतो आहे. नोबेल पारितोषिक विजेते अनेक शास्त्रज्ञ संबंध पाश्चात्य जगामध्ये जन्माला येतात. जीवनातल्या अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी संबंधी त्यांनी शोध लावलेला आहे आणि कोणाला साहित्यातलं, कोणाला विज्ञानातलं, कोणाला सामाजिक कार्यातलं, संशोधनाच्या संदर्भातलं त्यांना नोबेल पारितोषिक त्यांना मिळतं. मराठी साहित्यिकाला, मराठी माणसाला कोणतंही नोबेल का मिळत नाही? आजपर्यंत पृथ्वीच्या इतिहासापासून हे नोबेल मिळालेलं नाही. मराठी माणसाची प्रतिभा कुंठित आहे का? मराठी माणसाला प्रश्न पडत नाहीत का? मराठी माणसाची खोली कमी आहे का? ज्ञानेश्वराची मराठी, जो जे वांछिल तो ते लाहो प्राणी जात म्हणणाऱ्या संत ज्ञानेश्वराची मराठी, अवघाचा संसार सुखाचा करीन म्हणणाऱ्या संताची मराठी, तुकारामाची मराठी, ज्या तुक्याचा संदर्भ शरदराव गोरेंनी दिला, चोखा मेळ्याची मराठी, शेख महमदाची मराठी, आगरकर आंबेडकरांची मराठी, महात्मा फुले आणि बसवेश्वराची मराठी, ही संबंध संतांची मराठी, महापुरुषांची मराठी, ही अशी प्रकारची मराठी इतकी श्रीमंत असताना आमची संबंध वारसदार एवढे कमी अशा प्रकारचे संबंध प्रश्न आम्हाला व्यापक का पडू नये? विश्वाला भेटण्याची सामर्थ्य आमच्या प्रतिभावंतामध्ये का नाही? महाराष्ट्रातल्या एकाही लेखकामध्ये, कवीमध्ये, कादंबरीकारामध्ये, नाटककारामध्ये किंवा कवितेच्या संबंध प्रतिभेला विश्वात्मकता इथे भावत नाही.
कोण बोलतंय मागं?
दरवाजा बंद करो.
ही विश्वात्मकता महत्वाची आहे. मित्र हो, या संदर्भात विचार करताना निश्चितपणानं काही गोष्टी आपल्याला संविधानाला सुसंगत असणारी संस्कृती आपल्याला निर्माण करण्याचं आव्हान आहे. गोरे बरोबर बोलले, दहशतवादामध्ये अभिव्यक्ती फुलत नसते. दहशतवाद, जातीचा दहशतवाद, व्यवस्थेचा दहशतवाद, सरकारचा दहशतवाद, धर्माचा दहशतवाद, धर्म शुद्ध धर्म.